नमस्कार, मी रवी काळेबेरे. माझ्या बँक ऑफ बडोदा या सेविंग खात्यामध्ये मारुती रोडच्या म्हैसूरच्या विजयनगर या शाखेतून इंडियन ओव्हरसीज बँकेतून 6,95,000 रुपयाचं चुकून RTGS माझ्या खात्यावर जमा झालेलं होतं. मी बँकेला त्या दिवशी लगेच मी फोन करून त्या सांगितलं की असे असे माझे अकाउंटवर 6,95,000 रुपये जमा झाले. मी बँकेने हे करून त्यांनी सांगितलं की म्हैसूरच्या बँकेतून आलेले आहेत. मी त्यांना सांगितलं की हे ज्यांचे पैसे आहेत त्यांचे त्यांचे परत लगेच पैसे परत देऊन टाका म्हणून सांगितलं. आपल्याला काय कुणाचा एक रुपयाही नको. मग दुसऱ्या दिवशी बँकेत जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला माझ्या चेकद्वारे मी पुन्हा लगेच पैसे रिफंड करून त्यांचं पैसे देण्याची व्यवस्था केली लगेच त्या दिवशी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यातल्या म्हैसूरच्या विजयनगर शाखेच्या बँकेने प्रामाणिकपणाबद्दल त्यांनी स्वतः एका अभिनंदनाचा आणि प्रामाणिकपणाबद्दल त्यांनी लेटर देऊन माझा एक उचित सन्मान केला, त्याबद्दल आभारी आहे.
आज आपल्या सांगलीच्या सराफ कट्ट्यामध्ये जो सांगलीच्या अर्थकारणाचा मदरबोर्ड म्हणला पाहिजे, ज्यांनी गेली 100-125 वर्षापासून राज्यामध्ये शेजारील जिल्हे आणि शेजारच्या राज्यांमध्ये या सराफ कट्ट्याने एक विश्वासार्हता निर्माण केलेली होती. इथलं सोनं हे संपूर्ण देशभर आणि संपूर्ण दक्षिण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. त्याचं कारण एकच आहे की चोख सोनं, चोख व्यवहार आणि विश्वासार्हता. याच विश्वासार्हतेला पार्थ राहून आज काळेबेरेंनी जो एक मोठं कौतुकास्पद कामगिरी केली की त्यांच्या खात्यावर आलेले साधारण 6,95,000 रुपये स्वतःहून बँकेमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की हे चुकून आलेले आहेत, हे परत दिले पाहिजेत आणि लागोलाग त्यांनी ते पैसे परत केले. तर ही जी विश्वासार्हताची परंपरा आहे ती त्यांनी जपलेली आहे, त्याचं फार मोठं कौतुक आहे आणि आम्ही आज सर्व सांगलीकरांच्या वतीनं त्यांचा सत्कार करतोय.
रवींद्र विठ्ठल काळेबेरे हे आमच्या मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहेत. त्यांचं कुटुंब फॅमिली ही पहिल्यापासूनच पेठ भागात प्रसिद्ध आहे. फॅमिलीत सचोटीपणा, प्रामाणिकपणा हे गुण त्यांच्या फॅमिलीत पहिल्यापासून ते वाकारले जातात. ह्याचाच ते प्रत्यय त्यांनी आपले आज 7 लाख रुपये बँकेत परत दिले आणि आपले कुटुंबाचे नाव मोठे केले. याचा आम्हाला मॉर्निंग ग्रुपला देखील अभिमान आहे. त्याबद्दल आम्ही आज त्यांचा सत्कार केला आहे.
भरभराटी येण्यासाठी त्यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. रवींद्र काळेबेरे आमच्या सर्व्हिसबरोबर त्यांनी आपला छायाचित्रणाचा, फोटोग्राफीचा देखील छंद जोपासला. त्याचबद्दल फोटो पत्रकारिता याबद्दल ते सामनाचे इतर आणि पेपरचं वार्तांकनाचे काम करतात. आपला सर्व्हिस सांभाळून तो सुद्धा त्यांनी छंद अत्यंत आपुलकीने त्यांनी सांभाळला आहे. त्यांचे या छंदातून सर्वांबरोबर अगदी मोठ्या प्रमाणात चांगले संबंध निर्माण झाले आहेत. अशी व्यक्ती हे आपल्या सचोटीपणाचा अनुभव देत नुकतंच बँकेचे 7 लाख रुपये जे आले होते ते स्वतःहून प्रामाणिकपणे परत केले. त्याबद्दल आज आम्ही इथं त्यांचा सत्कार करत आहे आणि हे आजच्या मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहेत याचा आम्हाला पूर्ण अभिमान आहे. याबद्दल मी त्यांचे फार मोठे आभार मानतो.
सत्कार करताना सत्कार मिळाला नाही ना? सत्कार करताना परत एकदा घ्या व्हिडिओ घ्या. नाही, भैयाचं पण घ्या.
फोन यायचा आहे कोणाला एक मिनिट येतो. नाही नाही, बघ की नाही तर 4 वाजता जाऊया. तुमच्या घरासमोरच राहायला.
Audio Jungle.